मी सर्वांना नमस्कार करतो. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाचा बारकाईने अभ्यास करा. आता आपण संस्थेच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Robinhood Markets, ticker H O O D. पुनरावलोकन सव्वीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Robinhood Markets उपवर्गातील आहे. एक्सचेंज पंचेचाळीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे उणे दहा पैकी तीन गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक पाच गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे बघितले तर संपूर्ण बाजारपेठेत लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध तीन गुण Robinhood Markets. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Robinhood Markets आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Robinhood Markets Inc दोनशे एकाहत्तर पूर्णांक तीन टक्के गतिशीलता दर्शविली. एक्कावन्न पूर्णांक दोन टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Robinhood Markets Inc त्र्याहत्तर पूर्णांक शून्य तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल आठशे पंचवीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य सहा डॉलर त्र्याऐंशी सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे सत्तर अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Robinhood Markets उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना आठ पूर्णांक आठ पाच तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन चार पूर्णांक शून्य दोन नऊ टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट एक एक सहा अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यूचे प्रमाण इक्विटीच्या एकशे अठ्ठेचाळीस टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर पंचेचाळीस पूर्णांक नऊ आहे. उपवर्ग तेहत्तीस मध्ये सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा एक हजार पाचशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे एक हजार तीनशे एकोणतीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर बावीस पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी दोन पूर्णांक आठ आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन हजार दोनशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल दोन हजार सातशे चाळीस डॉलर दशलक्ष असा तात्पुरता अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. मार्जिनॅलिटी अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गात सरासरी आठ पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा एक पूर्णांक दोन शून्य पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सहाशे पस्तीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एकतीस हजार सातशे पन्नास हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते चार हजार तीनशे चोवीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट तीन हजार आहे. उपवर्गातील सरासरी एक हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक हजार चारशे पंचवीस डॉलर हजार आहे. उपश्रेणी एक हजार पाचशे बत्तीस हजार डॉलर.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक सहा टक्के होते, उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक सात टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी त्र्याहत्तर टक्के पातळी दर्शवते. Robinhood Markets Inc. उपवर्गात ही पातळी अठ्ठावन्न टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे ब्याऐंशी डॉलर चौऱ्याहत्तर सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे सदुसष्ट डॉलर चौऱ्याण्णव सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामात घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Robinhood Markets माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.